mKisan web portal प्रशिक्षण व्हिडिओ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण mKisan web portal कसे वापरायचे ते शिकूया. सरकारच्या या पोर्टलवर आपल्याला शेतीसाठी आवश्यक माहिती मिळेल, ज्यामुळे आपली शेती अधिक प्रगत बनवता येईल.
1. पोर्टलवर नोंदणी आणि लॉग इन. mKisan पोर्टलवर जाण्यासाठी आपले ब्राउझर उघडा आणि mkisan.gov.in येथे जा. प्रथम आपण शेतकरी म्हणून नोंदणी करू शकता. आपला मोबाईल नंबर, जिल्हा आणि भाषेची निवड करा.
2. मुख्य मेन्यू आणि उपलब्ध सुविधा. mKisan पोर्टलच्या मुख्य मेन्यूमध्ये आपल्याला अनेक सुविधा मिळतील. चला, यातील काही महत्त्वाच्या सुविधांवर नजर टाकूया. पुल SMS सेवा. आपल्याला हव्या त्या विषयावर आधारित SMS सेवा इथे मिळवू शकता. IVRS सेवा. शेती संबंधित माहितीसाठी कॉल करून मार्गदर्शन मिळवा. बाजारभाव. आपल्या पिकांचे दर पोर्टलवर ताज्या अपडेटसह पाहता येतील. खरेदी विक्री प्लॅटफॉर्म. आपली उत्पादने विकण्यासाठी आणि खरेदीदार शोधण्यासाठी ही सुविधा वापरा.
3. विशेष फीचर्सचा वापर. चला, पोर्टलवरील काही खास फीचर्सबद्दल जाणून घेऊया. पुश SMS सेवा. महत्त्वाच्या सूचना आणि सल्ले थेट आपल्या मोबाईलवर मिळवा. KCC सेवा. कृषी कर्जासाठी विविध बँकांमध्ये अर्ज आणि सहाय्य मिळवा. कृषी सल्ला. तज्ज्ञांकडून योग्य सल्ले मिळवण्यासाठी पोर्टलचा वापर करा.
4. सपोर्ट आणि फीडबॅक. पोर्टल वापरताना काही अडचण आली तर सपोर्ट विभागात मदत मिळवा आणि आपला फीडबॅक द्या.
तर शेतकरी बंधूंनो, mKisan portal वापरा आणि आपल्या शेतीसाठी आवश्यक सर्व माहिती मिळवा. धन्यवाद. mKisan, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण साधन.